Rahaupdatenews.
Chalisgaon येथील प्रभाग क्रमांक अकरा मधील सिंधी कॉलनी जय मातादी मंदिर परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना रोजच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. सद्यस्थितीत पावसाळा चालू असल्या कारणाने येथील परिसरातील गटारी पाण्याने तुडुंब भरून जात असल्याने त्या परिसरात दुर्गंधी पसरत आहे. तरीही नगरपालिकेने नगरपालिकेचे सफाई कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत असताना दिसून येत आहे. अंडरग्राऊंड गटारींचे चेंबर व्यवस्थितरित्या न बनवल्यामुळे त्यामध्ये आहे त्यापेक्षा अजून जास्त अडचणी निर्माण होत आहेत. कॉन्क्रीटचा रस्ता कोरून तसाच पडलेला आहे. सदर रस्त्यास कोणीही डागडुजी नाही. नवीन रस्ता यामुळे या ठिकाणी गाडी स्लिप होऊन दररोज अपघात होत असतात. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होतोय. रात्रीच्या वेळी बंद एल ई डी लाईटमुळेच चोरांच्या संख्येतही वाढ झाली आहे. तसेच सर्व प्रभागाच्या वतीने नम्र विनंती की तुम्ही या सर्व समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन सर्व समस्या ताबडतोब मार्गी लावाव्यात अशा आशयाचे निवेदन दिलेले आहे. या निवे दिलेल्या निवेदनात म्हटलं होतं की मुख्याधिकारी सौरभ जोशी यांनी रिकी सोनार यांच्या निवेदनाची दखल तात्काळ घेत त्यांनी सफाई निरीक्षक विजय जाधव यांचे सहकारी सफाई कर्मचारी यांनी वार्डात सफाई केली. यावेळी सिंधी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते रिकी सोनार, जितेंद्र सुखिया, दीपक ललवाणी, आशिष सोनार, तरुण डेबाणी, निखिल रावलाणी उपस्थित होते. प्रलंबित समस्या निरसन लवकरात करूया असे नगर परिषद अधिकारी यांनी सांगितलंय. ब्युरो रिपोर्ट, Rahaupdatenews.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.